हॅलो, तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांना माहितीच असेल की आपला जो टॉपिक आहे तो कशावर आहे. तर चला लगेच आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. माझं नाव Nikita Dandge आणि मी तुमच्यासोबत यूट्यूबविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, जसं की wathtime कसा कंप्लीट होणार आणि तो पण लवकरात लवकर. तर पहिले सत त्यापूर्वी मी माझं सांगते, मी माझा wathtime कसा पूर्ण केला आहे. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा आणि स्किप न करता तुम्हाला पण मी एक ट्रिक सांगेन, तुम्ही तो आठ दिवसातच तुमचं wathtime तुम्ही कंप्लीट करू शकाल. ठीक आहे, तर चला तर सगळ्यात पहिले सुरुवात करूया. आपण जेव्हा wathtime complete करायचा तयारीत असतो, ठीक आहे, नवीन यूट्यूब चॅनलचं चालू केलेलं असतं आणि त्यामध्ये आपण काय करत असतो, खूप सारे गलती करतो. जसं की आपल्याला wathtime पूर्ण करायचं तर आपण काय करतो माहिती का, लगेच लाईव्ह यायला लागतो, हो की नाही. आता लाईव्ह येण्यासाठी पन्नास सबस्क्रायबर असणं गरजेचं असतं, ठीक आहे. तर कोणाकोणाला माहिती नसतं, ते डायरेक्टली लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना लाईव्ह येता येत नाही, कारण की पन्नास सबस्क्रायबर हे महत्त्वाचे असतात. पण ठीक आहे, लाईव्ह आल्यावर त्याचा फायदा एक सा- सांगते मी तुम्हाला. जेव्हा तुमचे पन्नास सबस्क्रायबर पूर्ण होतात त्यानंतर तुम्ही लाईव्ह येऊ शकता, ठीक आहे. पण लाईव्ह आल्याच्यानंतर तुमचा एक फायदा होतो, तुमची सबस्क्रायबरसुद्धा वाढतात, कारण की तुम्ही लाईव्हमध्ये तुम्ही लोकांना सांगू शकता की प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. म्हणजे काही लोकांना जर तुमचे व्हिडिओ आवडले असतील तर ते नक्कीच तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करता, लाईक करता, शेअर करता, कमेंटसुद्धा करता. तर मग आपण काय करत असतो, खूप खूप घाई करत असतो आपल्या मागे. आपल्या मागे काय घाई असते की आपण काय करतो, खूप सारे व्हिडिओ टाकून देत असतो. म्हणजे एका दिवसात आपण चार चार पाच पाच व्हिडिओ टाकत असतो आणि यामुळे काय होतं की यूट्यूब जे आहे अल्गोरिथम यूट्यूबचं ते पुश करत नाही आपले व्हिडिओ, कारण की यूट्यूबला काय हवं असतं, एका दिवसामध्ये एकच व्हिडिओ आणि तो पण चांगला आणि चांगला कॉन्टेंट वगैरे त्यात मिक्स पाहिजे, हो की नाही. तर त्यामुळं यूट्यूब आपले व्हिडिओ जे ते पुश करत नाही. तुम्ही माझे व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी पण तीच गलती केलेली आहे, त्यामुळं मी तुम्हाला सांगत आहे. आणि मग त्यानंतर आपण काय करतो, खूप सारे व्हिडिओ टाकल्याच्या नंतर मग आपल्याला वाटतं की अरे यार यू व्ह्यूजच येत नाही, वीस येतात, तीस व्ह्यूज येतात, यावरच आपला व्हिडिओ स्टॉप होतो, हो की नाही. आणि मग त्यानंतर मग आपण खूप नि निराश होतो. शॉर्ट्ससुद्धा, शॉर्ट्सवर पण सुद्धा खूप सारे व्ह्यूज येत असतात, पण आपण काय गलती करतो, एका दिवसात दहा दहा बारा बारा शॉर्ट्स अपलोड करतो आणि त्यामुळं मग काय करतं, जे अल्गोरिथम आहे यूट्यूबचं ते काय करतं, यूट्यूब आपलं जे व्हिडिओ आहे ते पुश करत नाही, एखादाच व्हिडिओ आपला पुश करतं आणि त्यानंतर जर आपण दुसरे व्हिडिओ टाकले तर व्हिडिओ जो आपला व्हिडिओ पहिले आपण टाकलेला आहे तो पण व्हिडिओ यूट्यूब पुश करत नाही, त्याला पण मागे खेचतो. आणि जे नवीन you creators आहे यूट्यूबवर त्यांनाच पुश करतो यूट्यूब, कारण की ते एका दिवसात एकच व्हिडिओ टाकतात. तुम्ही बघा खूप सारे यूट्यूबर्स आहे ते एका दिवसात दोन तीन दिवसाला एक व्हिडिओ टाकतात, कारण की त्यांना माहिती आहे यूट्यूबने आपला जो पहिला व्हिडिओ आहे तो पुश केलेला आहे आणि तोच सतत चालू आहे. मग त्यानंतर ते दोन एक दिवसांनी ब्रेक घेऊन एक व्हिडिओ टाकतात. म्हणजे काय, तर मग यूट्यूब काय करतं, जे चांगला कॉन्टेंट बनवतो हा ना आणि टाकतं, त्यालाच यूट्यूब पुश करतं. आपण काहीही बनवतो आणि टाकतो, काहीही बनवतो आणि टाकतो, याला यूट्यूब पुश करत नाही. दुसरी गलती तुम्ही काय करता, तुम्हाला मी तुमच्या गलत्या सांगत आहे नक्कीच, कारण की माझ्याकडनं हे झालेलं आहे. आणि पण असं आहे की माझे सबस्क्रायबर नाही वाढलेले, पण माझं जे आहे वॉच टाईम तो पूर्ण कंप्लीट झालेला आहे, पण अजून माझे सबस्क्रायबर जे आहे ते वाढलेले नाही आहेत. ठीक आहे, वाढेल, दमादमाने वाढतील, पण मी प्रयत्न चालू ठेवेन. खूप सारे यूट्यूबर आहे जे यूट्यूबवर आलेत आहे, काम केलेलं आहे, पैसा कमवलेला आहे आणि आपल्यासारखे जे आहेत ते फक्त बसूनच आहे. हार मानायची नाही. हार जर मानली तर नक्कीच आपण मागे खेचले जाऊ. ठीक आहे, जेवढे व्हिडिओ टाकता येईल तेवढे टाका, पण रोज निदान एकच टाका. ठीक आहे, तुम्ही जर दिवसातून चार पाच तीन चार व्हिडिओ टाकले तर यूट्यूब तुम्हाला सपोर्ट करत नाही, एवढं मात्र खरं आहे. आणि मग तुम्ही अजून एक गलती करता काय की जेव्हा तुम्ही वॉच टाईम कंप्लीट करायच्या मागं लागता, ठीक आहे, वॉच टाईम कसा कंप्लीट होणार, जर तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरल जातो, ठीक आहे, एखादा व्हिडिओ जर तीस हजार चाळीस हजार जणांनी बघितला, व्ह्यूज आले त्यावर तीस हजार चाळीस हजार, तर तेव्हा आपला जो व्हिडिओ आहे तो आपला पूर्ण व्हायरल होऊन आपला वॉच टाईम पूर्ण कंप्लीट होतो. ठीक आहे, माझा अर्धा वॉच टाईम कंप्लीट झाला तर माझ्या एक व्हिडिओमुळं तो जो आहे तो दीड हजारपर्यंत गेला होता आणि तर त्याच्यामध्ये माझा वॉच टाईम अर्धा कंप्लीट झाला होता. पण आता जो आहे माझा वॉच टाईम तो पूर्ण चार हजार झालेला आहे, पण माझे सबस्क्रायबर जे आहे ते राहिलेले आहेत. तर बघा, मी तुम्हाला सांगण्याचा मुद्दा असा आहे माझा की जर तुम्हाला वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे तर एक ट्रिक सांगते तुम्हाला. गृहिणी असो तुम्ही कुणीही असो, ठीक आहे, आता गृहिणी आपण तर आपण पोळ्या करताना स्वयंपाक करताना आपण मोबाईल लावून ठेवला पाहिजे वॉच वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी. कसं तर लाईव्ह येऊन जायचं, मोबाईल साईडने ठेवून द्यायचं किचनमध्ये कुठंतरी, ज्या त्यात आपण दिसलो पाहिजे, हो की नाही. मग आपण पोळ्या करताना तुम्ही माझी व्हिडिओ बघा, पोळ्या करताना आहे, काम करताना मी वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मी लावून दिलेला आहे, मी बोलतेसुद्धा, पण तुम्ही बोलले पाहिजे. जर बोललंच नाही तर समोरची व्यक्ती मग रिस्पॉन्स देत नाहीत, लाईक करत नाहीत आणि सबस्क्राईबसुद्धा करत नाही. तर आपण काम करताना वेळेस व्हिडिओ लावून द्यायचा आणि बोलायचं, ठीक आहे. तर मी असंच काही केलेले आहे, अशी जी ट्रिक आहे ही तुम्हाला सांगते आहे, कारण की मी खूप वेळेस पोळ्या करताना, पीठ तिंबताना खूप वेळा मी हा वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मी स्वतः मोबाईल लावून दिलेला आहे लाईव्ह आणि बोललेले आहे. मग आपण रिकाम्या वेळेमध्ये बसतो, रिकामं मोबाईल बघत बसतो, त्यापेक्षा आपण लाईव्ह येऊन थोड्याशा गप्पा मारल्या पाहिजे सगळ्यांसोबत. म्हणजे जोपर्यंत आपण रोज निदान दिवसातून दोन वेळेस जरी तुम्ही लाईव्ह आले ना तर तुमचं दहा पंधरा दिवसामध्ये तुमचा वॉच टाईम नक्कीच कंप्लीट होणार. निदान तुम्ही पंधरा पंधरा वीस वीस मिनटं जरी लाईव्ह आले तर तुमचा वॉच टाईम कंप्लीट होऊन जातो. आणि बोलायचं, जे समोरची व्यक्ती आपल्यासोबत बोलत आहे त्यांच्यासोबत बोललं पाहिजे. मग ते कमेंट कर कमेंट करा म्हणून सांगायचं, त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी माझा वॉच टाईम कंप्लीट केलेला आहे. तर बघा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तर नक्कीच मला सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.